हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर कसे आहेत सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त मजेत आहोत. आणि प्रांजलला जायचं आहे स्कूलला, त्यामुळे प्रांजलची चालू आहे गडबड. तर मस्तपैकी आता प्रांजलला आंघोळ वगैरे घातलं, आवरलं आहे, मेकअप वगैरे केलं आहे. आणि तर तिला आता जायचं आहे स्कूलला. आणि तिचं स्कूल सकाळीच असतं, 8:30ला निघते घरातून आणि जाता जाता 15-20 मिनटं लागतात. व्हॅन येते, मग व्हॅनने जाते. तर तिचं आवरून दिलं. 8:30ला व्हॅन येते, त्यामुळे तिला लवकर म्हणजे 7:30लाच उठवते. त्याच्यानंतर त्याच्या अगोदर मला तिचं टिफिन वगैरे बनवावं लागतो. आणि तर मग ती रेडी झाली आहे आता. माझं पण आवरलं होतं आणि तिला मी रेडी केलं, तिचं पण आवरलं. आणि आता मला हिचं आवरून गेल्यानंतर मग मला प्रांजलच्या पप्पांचं टिफिन वगैरे बनवून द्यावं लागतं. हिचं फिकं बनवायचं, त्यांना टिफिन बनवायचं. तर आज तिला बनवून दिलं होतं बेसन पिठाचं थालीपीठ असतं ना, बेसनचं चिला पण म्हणतात, ते बनवून दिलं होतं. तिला आवडतं सॉससोबत खायला. मग म्हटलं चला, काय भाजी बनवावं ते पण कळत नव्हतं. मग तिच्यासाठी बनवलं आहे बेसनचा चिला आणि सॉस दिला आहे तिला टिफिनमध्ये. आता तिचे पप्पांचं चालू होतं आवरायचं आणि ती बोलत होती पप्पांना, पप्पा आवरा पटकन, पप्पा आवरा पटकन, माझं व्हॅन येणार, मग व्हॅन निघून जातं. तर अजूनपर्यंत तर काय असं निघून वगैरे नाही जात ते. दादा कॉल करतात जर खाली दिसले नाही तर, आणि गेटला थांबतात हे दोघंजणं जाऊन. आणि मग गेटवरती व्हॅन येते आणि मग प्रांजलचे पप्पा व्हॅनमध्ये बसवतात तिला आणि मग ते येतात घरी. नंतर मग त्यांचं सगळं आवरतात. 10:30ला हे पण जातात, 10:30 कधी 11 पण होतात. शक्यतो 11 वाजेपर्यंत तर सगळं आवरून जातातच. आणि आता ती चालली होती स्कूलला, तिला बोलत होते बाय कर, बाय कर, फक्त बोलत होती बाय, तोंडाने काय बोलत नव्हती. तिचे पप्पा बोलत होते कर बाय, कर बाय, पण ती काय करत नव्हती. सगळं मूडवर काम आहे प्रांजलचं, लय अवघड आहे. त्यानंतर मग ती गेली शाळेला आणि मग म्हटलं चहा बनवावं थोडंसं. मग चहा बनवलं, मलाई काढून घेतलं पहिले, मग चहा बनवलं, चहा पिले. आणि त्यानंतर म्हटलं लगेच भाजी वगैरे निवडून ठेवलं होतं काल रात्रीच. आणि भाजी निवडलेली असली तर मग परवडतं, नाही तर मग लय अवघड होतं. मेथीची भाजी बनवायची होती सुकीवाली. मग इथं भाजी बनवते आता. जिरं टाकलं आहे आणि लसूण आणि मिरची ठेचून घेतली आहे. सुकी भाजी खायची होती, 2 जुड्यांची एवढीच भाजी निघाली. मग म्हटलं चला टिफिनसाठी होईल आणि थोडीशी राहील, तर सुकीच भाजी बनवते. पातळ भाजी बनवली तर जास्त कोणाला आवडत नाही. आणि पातळ भाजीसोबत बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी पण छान लागतात. पण सध्या काही बाजरी ज्वारीचं पीठ पण नाही आहे, मग चपातीच बनवणार होती. तर आता मी भाजी बनवून घेते. मस्तपैकी मिरची आणि मसाला वगैरे परतून घेतला, नंतर भाजी टाकली. भाजीला शिजायला काही वेळ लागत नाही, 10 ते 15 मिनटात मेथीची भाजी तयार होते. तर सुकी भाजी बनवायची, मस्त शेंगदाण्याचा कूट टाकून बनवत असते मी.
तर 40 रुपयाची भाजी आणली होती. का तर सुकी भाजी करायची आहे आणि सगळ्यांना पुरली पाहिजे, कारण की एका जुडीमध्ये तर सगळ्यांना भाजी काय पुरली नसती, म्हणून मग 2 जुड्या भाजी घेतली आणि मग परतून वगैरे घेतली. मग शेंगदाण्याचा कूट टाकला सगळ्यात शेवट आणि 5 मिनटं ठेवलं. मग भाजी पण रेडी झाली आणि चपात्या पण करून घेतल्या. त्यांना दोघांना 5 चपात्या द्याव्या लागतात. मग 5 चपात्या केल्या पहिले त्यांच्यासाठी आणि मग प्रांजलला आणि मला केले 4 चपात्या, कारण की प्रांजलला दिवसभर थोडं थोडं लागतात खायला. मग 4 चपात्या, नाही तर मग एका दिवशी चपाती वगैरे नाही राहिलं तर परत चपाती मागते. मग अशा आम्ही सकाळी 8 ते 9 चपात्या करते, कधी कधी 10 पण करून ठेवते. आणि मग आता त्यांच्या चपात्या झाल्या. आता मी माझ्यासाठी पण चपाती वगैरे करून घेते, म्हणजे सगळ्यांचा स्वयंपाक सोबतच होतो, नाही तर मग त्यांचं परत करून द्यायचं आणि मग परत माझ्यासाठी बनवायचं. तसं काय करत नाही, सगळ्यांसाठी एकदमच स्वयंपाक करते. तर आता इथं मी चपात्या वगैरे फटाफट करून घेते. स्वयंपाक वगैरे झाला, किचन पण चांगलं क्लीन केलं. त्यानंतर कपडे होते मग राहिलेले कपडे पण धुवून घेतले. झाडू पोछा तर करून घेतला, तर ते काय तुम्हाला दाखवलं नाही. आणि म्हटलं आता पाऊस पण चालू होता बाहेर, कपडे वगैरे जे आहे प्रांजलचे खूप कपडे असतात, 15-20 मिनटं झाले का काय खाल्लं तर कपडे लगेच भरतात, पडलं वगैरे ते लगेच काढून टाकायचे. मग तिचे पण कपडे होते, प्रांजलचे पप्पांचे त्यांचे पण ड्रेस होते. ते तर काय 2 दिवस झाले का मग टाकतात धुवायला, कारण की एवढे काय ड्रेस खराब होत नाही शॉपमध्ये. तर मग कपडे वगैरे झाले, कपडे वगैरे धुतले, मग नंतर सुकवायला टाकत होते. म्हटलं कपडे सुकून मग प्रांजलला आणायला जायचे मला, तर फटाफट कपडे टाकून घेते. प्रांजलला स्कूलमधून घेऊन आले. त्यानंतर मग आम्ही गेलो मंदिरामध्ये. तर म्हटलं चला मंदिरात जाऊन येऊ फटाफट. तर मग प्रांजलला घेऊन आले, तिला दूध चपाती खायला दिलं आणि मग प्रांजलच्या आत्या आम्ही तयार झालो छानपैकी. म्हटलं चला जाऊन येऊ मंदिरामध्ये, आज सोमवार पण आहे आणि आज माझा स्पेशल डे पण आहे, तर आज माझा वाढदिवस आहे. तर म्हटलं चला, सकाळपासून घरातले कामं, सगळ्यांचं आवरणं, ह्याच्यातच दिवस जातो, स्वतःसाठी काय वेळ भेटत नाही. मग सगळं आवरल्यावर स्वतःसाठी वेळ काढायचा, स्वतःसाठी तयार व्हायचं. मग मस्तपैकी तयार झालो दोघीजणी. प्रांजलचा स्कूलचा ड्रेस चेंज केला आणि तिला पण जेवू घातलं आणि मग मी लगेच निघालो. रियाने पण छान अशी येल्लो कलरची साडी घातली होती, तिला पण साड्या खूप आवडतात घालायला आणि मस्त दिसत होती ती पण. तर बघा आता आम्ही आलो आहे दुकानात, तर काय दूध घ्यायचं होतं, कारण की घरात सगळं यूज केलेलं दूध होतं. म्हटलं देवाला टाकायचं आहे तर दूध चांगलं घेऊया, दुसरं फ्रेशवालं. मग खाली आलो, खाली दुकानातून दूध घेतलं आणि मग मंदिरात जायचं आहे. तर प्रांजलची मस्ती चालू होती आणि मला बोलत होती की मम्मी मला घ्यायचं आहे, पण प्रियांकाचं आलं, रियाचं लॉग इन होतं 2:30ला. मग ती बोलली पटापटा आवरा चला. मग तिला काय खायला घेतलं नाही आणि आम्ही डायरेक्ट मंदिरात गेलो. आणि आम्हाला पहिले वाटलं मंदिर बंद आहे का काय, पण तिथं 2-3 दादा बसलेले होते. ते बोलले नाही मंदिर बंद नाही आहे, कडी लावलं आहे, जा आतमध्ये. मग आम्ही गेलो, कोणीच नव्हतं. पाऊस पण उघडला होता. लकीली पाऊस पण बंद झाला नाही तर सकाळपासून धबाधब पाऊस येत होता. आणि मग पाऊस पण बंद झाला. मग आम्ही मस्तपैकी छान अशी पूजा केली. कोणीच नव्हतं. नंतरून 1-2 ताई आल्या होत्या, पण त्यांनी पण पूजा केली. आम्ही मस्त फोटोशूट केलं, स्लो मोशन काढलं, व्हिडिओ वगैरे काढले आणि मस्त पूजा वगैरे केला. मस्त दुधाचं पाण्याचं जेल वगैरे अर्पण केलं, अभिषेक केला आपले महादेवाला. आणि तिथंच खूप मंदिर आहे. तुम्हाला हे मंदिर तर मी प्रत्येक ब्लॉगमध्ये दाखवतच असते, मग काय असलं तर. वटपौर्णिमा पण आमची इथंच सेलिब्रेट होते, शिवरात्र इथंच सेलिब्रेट होते, गणपती असेल इथंच सेलिब्रेट होतं, स्वामींचं काय एक पुण्यतिथी असेल, जयंती असेल, ते पण इथंच सेलिब्रेट करतो आम्ही. म्हणजे इथं सगळे देव आहे. हनुमान जयंती पण इथंच सेलिब्रेट होते. परत आत्ता शनी जयंती होती ती पण इथंच सेलिब्रेट झाली. म्हणजे सगळे देव आहे इथं एकाच ठिकाणी आलो ना आम्ही तर सगळे कार्यक्रम आमच्या इथंच होतात, याच मंदिरात होतात. आणि कसं आपला जो श्रावण असतो महाराष्ट्रातील लोकांचा, त्यांचा आमोशापासून स्टार्ट होतो. आणि हे UP बिहारच्या साईडला जे आहे ते त्यांचा श्रावण जे आहे ते आजपासून चालू झालं आहे. म्हणजे काल पौर्णिमा झाली आणि आजपासून चालू झालं आहे. तर त्यांचा आपल्या अगोदर 15 दिवस असतो. म्हणजे रियाचा त्यांचा पहिला श्रावण जो आहे तो आजपासून चालू झाला आहे. मग तिचा पण उपवास होता आणि माझा पण बर्थडे होता. तर म्हटलं चला देवाचा आशीर्वाद घेऊन आपला आजचा दिवस जावो, तर हीच इच्छा होती. मग चला तिने पण पूजा केली, तिचा पण उपवास होता आणि तिचं लॉग इन पण होतं. मग आम्ही फटाफट आवरलं सगळं आणि फटाफट निघालो. तर चला आता आम्हाला जायचं आहे घरी, तर जातो आता आम्ही घरी. तुम्हाला कसं वाटलं आहे आजचा आमचा व्हिडिओ? कारण की आज स्पेशल डे स्पेशल झालं आहे. तर बघू संध्याकाळी काहीतरी सेलिब्रेशन वगैरे करेल, तो पण तुम्हाला व्हिडिओ येईलच लवकर. तर कसं झालं आहे पूजा वगैरे कसं वाटलं आहे? तर आम्हाला तर चांगलं वाटलं आहे. तुम्हाला पण व्हिडिओ चांगला वाटला असेल, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत, ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.